राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar PATIL. Dhananjay munde आणि walmik karad यांचं नातं आणि यांचं रिलेशन काय नवीन नाही आहे. मित्रांनो, walmik karad यांच्याबद्दल आपण एक पूर्ण व्हिडिओ बनवला आहे, स्पेशल रिपोर्ट बनवलेला आहे, नक्की बघा, आपल्या चॅनलवर त्या अवेलेबल आहे. कारण walmik karad यांनी आपल्या जीवनाची सुरुवात अत्यंत गरिबीच्या कुटुंबातून केलेली आहे. ठीक आहे, त्यांनी मी सांगितलं त्या व्हिडिओमध्ये कसं त्यांनी दहावी नंतर beedमध्ये आले, beedमध्ये आल्यानंतर त्यांनी गणपती मंडळाची स्थापना केली, गणपती मंडळाची स्थापना केल्यानंतर ते कशाप्रकारे गोपीनाथ मुंडे साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये आले, ते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या घरामध्ये घरकाम म्हणून काम करायचे किंवा इतर त्यांची पक्षाची पार्टीची छोटी मोठी कामं करायचे गोपीनाथ मुंडे साहेबांची. त्याच्यानंतर त्यांनी त्यांचे साथ सोडून ते नगराध्यक्ष झाले, त्याच्यानंतर ते पंडितांनासोबत गेले, त्याच्यानंतर ते धनंजय मुंडेंसोबत राहू लागले. आणि हा विषय काय आत्ताचा दो नाही आहे. काल खरं तर आपले धनंजय मुंडे साहेब बोलताना चाचपडले याच्यासाठी की त्यांना आधी बोलावंसं वाटलं, त्यांना असं बोलायचं होतं की मी माझे आधीच बोलले होते ते की मी राज्यामध्ये काम करत असताना, मुंबईमध्ये असताना आमच्या beedकडचे खूप लोक येतात आणि माझ्यासोबत फोटो काढतात, असं ते बोलले. पण त्यांना हे बोलायचं होते की असंच एक walmik karad होते, पण त्यांना ते कळून चुकले की walmik कराडाने आपला संबंध इतक्या वरवरचा नाही आहे, खूप आतपर्यंतचा आहे. त्याच्यानंतर त्यांनी मान्य केलं की बाबा walmik karad माझ्याजवळचा आहे, त्याला मी काय करू, मान्य केलं ही गोष्ट त्यांनी. आता तेच धनंजय मुंडे काय बोलले आत्ता मगाशी शेवटच्या वेळेला त्यांनी विधानसभेच्या कामकाजाच्या शेवटच्या दिवशी त्यांनी हे सांगितले की ज्या केसमध्ये जो कोणी दोषी सापडेल त्याला फाशी द्या. इतक्या जवळचा मित्र या केसमध्ये अडकला आहे आणि आपला एक मित्र बोलतो की संबंधित जर ह्या केसमध्ये कोण अडकला तर त्या व्यक्तीला फाशी द्या. हा इतका कॉन्फिडन्स कधी येतो माहिती आहे? एक तर त्या मित्राबद्दल आपल्याला म्हणजे मित्रापासून आपल्याला लांब जायचं असतं, तो मित्र आपल्याला डोईजोड होतोय, आपल्याला घातक आहे, आपल्या ह्या मित्रापासून आपल्याला प्रॉब्लेम आहे फ्युचरमध्ये, असं ज्या वेळेला त्यांना वाटतं त्यावेळेला आपण त्या मित्रापासून दूर होतो आणि त्या मित्राला अडकवण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेला आपल्याला वाटतं की फक्त बोलल्यानं काही नाही होत, मीडियासमोर बोलायचं एक आणि आतमध्ये कायदे तर आपल्याच बापाचे आहेत का, आपणच मंत्री आहोत, आपण सगळ्या गोष्टींचं हे करतो. दोन ह्याच्यामध्ये भूमिका आहेत. आता आदरणीय धनंजय मुंडे साहेब नक्की कुठल्या उद्देशाने बोलले की संबंधित आरोपींना फाशी झाली पाहिजे? आणि जर खरोखर आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना असं वाटत असेल की या केसमध्ये आरोपींना फाशी झाली पाहिजे असेल तर माझं हात जोडून दंडवत आहे धनंजय मुंडे साहेबांना. उशिरा का होईना पण तुम्ही बोललात आणि आमच्या संतोष अण्णा देशमुखांच्या बाजूने तुम्ही उतरलात.
कारण Dhananjay munde साहेबांना माझी कळकळीची विनंती की साहेब, ही जी हत्या झालेली आहे ही निर्घृण आणि निर्दयीपणाची हत्या आहे. या गोष्टीला कुठलाही या जगातला व्यक्ती समर्थन करू शकत नाही आहे. संबंधित आरोपींचे आईवडील देखील जर त्यावेळी आईवडिलांना जर हे फोटो दाखवले ना, तर त्या आईवडील देखील ही गोष्ट समर्थन करू शकत नाही ते आपल्या मुलांचं. इतकी वाईट आणि इतकी निर्दयी घटना घडलेली आहे. आणि त्यामुळे जर तुमचं मन बदललं असेल आणि तुमची अशी इच्छा असेल की या केसमधल्या आरोपींना फाशी व्हावी आणि त्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करणार असाल ह्या सरकारी पटलावरती, तर ह्याच्यासारखं दुसरं पुण्याचं काम कुठलंच नाही आहे आदरणीय Dhananjay munde साहेब. आता आणखी असं एक बोललं जाते समाज माध्यमांवरती की Dhananjay munde आणि walmik karad हे दोघंजण लांब लांब जायचा का प्रयत्न करतायत. बरेच मुद्दे आहेत, इलेक्शनच्या नंतर ते फार गाजले. तुम्हाला माहिती आहे की Dhananjay munde आणि walmik karad एकदम एकदम खास जीवाचे मित्र, राईट हँड म्हणा तुम्ही. कारण Dhananjay mundeंचे बरीचशी कामं हे walmik karad बघतात, मग ते राजकारणाचे असू द्या, व्यावसायिक असू द्या किंवा इतर कुठल्या गोष्टींची कामं असू द्या. beedमध्ये असं बोललं जातं की Dhananjay mundeंपेक्षा walmik karad यांचा आवाज जास्त चालतो. का माहिती आहे? कारण Dhananjay munde यांचं प्रत्येक काम ते बघतात. मग ते एखाद्या जिल्हाधिकाऱ्यांकडे काम असेल तर walmik karad जातात किंवा फोनवरती बोलतात, एखाद्या SPकडे काम असेल तर walmik karad बोलतात आणि एखाद्या पोलीस स्टेशनचं काम असेल तर ते walmik karad बघतात. त्याच्यामुळे walmik karad यांचं कॉन्टॅक्ट तर वाढलेलं आहे, नो डाऊट. त्यामुळे beedमध्ये अशी कुजबूज सुरू आहे की Dhananjay mundeंपेक्षा walmik karad वरच्याच लेवलला चाललेत. असं देखील पाठीमागे बोललं जात होतं निवडणुकांमध्ये, जर Dhananjay mundeंच्या जागी जर walmik karad उभे राहिले त्यांच्या विरोधामध्ये तर Dhananjay mundeंचा पराभव होऊन walmik karad या ठिकाणावरून निवडून येऊ शकतात. आणि स्वतः पंकजाताई मुंडे असं बोलल्या एका सभेमध्ये की कुठे हा वाल्मिकी, आणि काहीतरी होता तो विषय, त्याच्यामध्ये बोलला की त्या walmik karad साहेब उठून उभा राहिले त्या ह्याच्यामधून, पब्लिकमधून, आणि त्यावेळेला पंकजाताई बोलल्या की हा बघा हा वाल्मिकी, ह्याच्याशिवाय Dhananjay mundeचं पानही हलत नाही. आणि मला वाटतं की कुठेतरी Dhananjay munde साहेबांना देखील ह्या गोष्टीची जाणीव झाली असेल की walmik karad भले माझे दोस्त, राईट हँड सगळे मित्र आहेत, पण हे माझ्यापेक्षा कुठेतरी डोईजड होत आहेत आणि राजकारणासाठी माझ्यासाठी ते अडचण बनत आहेत, म्हणून देखील त्यांनी त्यांच्या मित्रापासून walmik कराडांपासून थोडंसं फारकस घेण्यासाठी प्रयत्न केला असेल. किंवा मी म्हटलं तसं मग पहिली गोष्ट त्यांना माहिती असेल की मीडियासमोर काही कितीही बोलले, मीडियावाले कितीही बोलले, दुनियामधली लोकं कितीही बोलले, राज्यातली लोकं किती बोलले, त्यांना माहिती असेल भविष्यात काय होणार आहे, म्हणून पण ते बोलले असतील. ते त्यांच्या जीवाला माहिती. तुम्हाला काय वाटतं, Dhananjay munde साहेब जे बोलले की आरोपींना फाशी व्हायला पाहिजे, हे मनातून बोललेत की कसे बोलले? कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, बाकी चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.